नमस्कार, मी रेखा, रेखाज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. मुलं बाहेरून आली किंवा शाळेतून वगैरे आली तर त्यांना पटकन असं खायला काहीतरी लागतं. सो अशा वेळी ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करू शकता. सो आज आपण बघणार आहोत बेसन चिला बाईट्स आणि करायला खूप सोपी आहे, खायला खूप टेस्टी. सो यासाठी आपल्याला साहित्य काय लागणार आहे, कशा पद्धतीने बनवायचं आहे, चला तर मग बघून घेऊया. सो यासाठी आपल्याला लागणार आहे एक मोठी वाटी बेसन, बारीक कट केलेला कोबी, शिमला मिरची, कांदा, हिरवी मिरची, कोथिंबीर, टोमॅटो, चवीनुसार मीठ, 1 चमचा जिरे, 1 चमचा हळद आणि थोडीशी शेव. कुठल्याही प्रकारची शेव तुम्ही घेऊ शकता किंवा आलू भुजिया वगैरे मिळते ती देखील घेऊ शकता. Tomato sauce. तर सर्वात आधी आपण याचं एक बॅटर तयार करून घेणार आहोत.